नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि पुढारी न्यूजमध्ये आता वेळ झाली आहे चरखेचा dhurla उडवण्याची. मंडळी, आज नवरात्रोत्सवाची सुरुवात होते आहे. उत्सवाची आजची ही पहिली माळ आहे, पण उत्सवाच्या उत्साहाला सुरुवात होण्यापूर्वीच वादानं डोकं वर काढलंय. विश्व हिंदू परिषदेने फरमान काढलंय की garba आणि दांडियामध्ये मुस्लिमांना एंट्री नको, टिळा लावा, देवीची पूजा करायला लावा आणि मगच गरब्यामध्ये प्रवेश द्या. आता हे का? तर मुस्लिम तरुणांना गरब्यात एंट्री दिल्यानं लव जिहाद सारख्या घटना वाढतात असं हिंदुत्ववादी नेत्यांचं म्हणणं आहे. काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेने सुद्धा याला धर्माच्या नावानं राजकारण करून धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न असं म्हटलंय. तर मुस्लिम समुदायातनं सुद्धा या भूमिकेवरनं स्वाभाविकच नाराजी व्यक्त होताना दिसते आणि म्हणूनच यावर आपल्याला बोलावं लागेल की मुस्लिमांना गरब्यात नो एंट्री ही भूमिका योग्य आहे की अयोग्य, आणि याच विषयावरती आहे आज आपला चरखेचा dhurla.
जे हिंदू धर्माला मानत नाही अशा लोकांचा प्रवेश गर्भामध्ये व्हायला नको.
आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत मान्यवर पाहुणे आहेत. आपल्यासोबत आहेत मुस्लिम अभ्यासक पैगंबर शेख, आपल्यासोबत या चर्चेमध्ये आहेत भाजपचे सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण, आपल्यासोबत या चर्चेमध्ये काँग्रेसचे प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी सुद्धा आहेत आणि थोड्याच वेळामध्ये या सगळ्या आपल्या चर्चेमध्ये विश्व हिंदू परिषदेकडनं भूमिका मांडण्यासाठी शंकर गायकर हे सुद्धा उपस्थित असतील. चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी गरब्यामध्ये मुस्लिमांना प्रवेश नको ही भूमिका मांडताना विश्व हिंदू परिषद आणि हिंदुत्ववादी नेत्यांनी नेमकं काय म्हटलंय ते आपण बघूयात.
सूचना दिल्या की विधर्मी आणि असामाजिक तत्व या गरब्यामध्ये प्रवेश घ्यायला नको, म्हणून त्यांचं एक तर आधार कार्ड चेक व्हावं, नंतर त्यांनी टीका लावावा आणि मातेचं पूजन करूनच गरब्यात प्रवास प्रवेश घ्यावा अशी विनंती आणि आग्रह आम्ही सर्व पंडालांना केला आहे. जे हिंदू धर्माला मानत नाही, जे लोक मूर्तीपूजेला मानत नाही, अशा लोकांचा प्रवेश गर्भामध्ये व्हायला नको याचा आग्रह केला आहे.
हिंदूंव्यतिरिक्त कोणीही नाही.
हिंदूंव्यतिरिक्त कोणी नाही. जे धर्माला मानत नाही, जे लोक मातेला मानत नाही, असे लोक कोणी प्रवेश घ्यायला नको.
जो मूर्ति पूजा में दुर्गा भवानी में मानते नहीं, वह मुसलमानों को garba में आना ही क्यों? मुसलमान भी जिद न करे और सरकार प्रशासन हिंदुओं को मजबूर न करे। नवरात्र के उत्सव से मुसलमानों का कोई लेना देना नहीं है। और मैं हिंदुओं को कहूंगा किसी को मत आने दो, हर एक का आइडेंटिटी कार्ड चेक करो और सरकार प्रशासन सावधानी रखे, कोई मुसलमान को न आने दे।
वरना फिर दंगल होगा तो जिम्मेदारी प्रशासन की आएगी.
विश्व हिंदू परिषद आणि हिंदुत्ववादी नेत्यांनी मांडलेली भूमिका आपल्या समोर आहे. चर्चेला सुरुवात करत असताना मी मुस्लिम अभ्यासक पैगंबर शेख आपल्याकडे येतोय. मला आपल्याकडनं समजून घ्यायचं आहे, आता ज्या प्रतिक्रिया आपण ऐकल्या त्यातली जी स्पष्ट भूमिका आहे ती अशी की जे मूर्तीपूजेलाच मानत नाहीत त्यांना इंटरेस्ट नको garba आणि दांडियाच्या सेलिब्रेशनमध्ये. आपल्याला या भूमिकेविषयी काय वाटतं?
प्रथम तर मी घटस्थापना आणि शारदीय नवरात्र उत्सवाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
हम्म हम्म
ज्या काही भूमिका मांडल्या जात आहेत विश्व हिंदू पली परिषदेकडून आणि इतर ज्या काही हिंदुत्ववादी संघटना आहेत त्यांना काय बेस आहे, आधार आहे, हा सगळ्यात पहिला प्रश्न आहे माझा. कारण की हा जो garba आहे हा या garba या खेळाला युनेस्कोने जो आहे तो गुजरातच्या सांस्कृतिक वारसाचं जे आहे ती मान्यता दिलेली आहे. ठीक आहे,
हम्म
तो एका राज्याचा जो आहे तो सांस्कृतिक खेळ आहे जो नवरात्र उत्सवामध्ये खेळला जातो. ठीक आहे.
हम्म
दुसरी गोष्ट अशी की गुजरातमध्ये विशेष करून मुस्लिम समाजातल्या मीर आणि लंगा असे दोन समुदाय आहेत, जे दोन समुदाय या दांडिया या खेळाशी जे आहे किंवा garba या खेळाशी जोडले गेलेले आहेत.
हम्म
त्याच्यामध्ये ते गाणे वगैरे गातात, वाद्य वगैरे वाजवतात. त्याही पलीकडे नूरबाई नावाच्या एक गायिका होत्या स्त्री विसाव्या शतकामध्ये, ज्या मुस्लिम होत्या, ज्या या गरब्यामध्ये गाणे वगैरे गायच्या.
बर
तर असा तो एक गुजरातचा सांस्कृतिक वारसा आहे.
हम्म
आज देखील गुजरातमध्ये असे कित्येक मुस्लिम वस्ती आहेत ज्या ठिकाणी garba आणि दांडियांचं जे आहे ते आयोजन होतं.
हम्म
बोहरी मुस्लिमांकडून देखील जे आहे ते दांडियाचं गरब्याचं आयोजन होतं आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजाचे जे आहेत ते लोक सामील होतात त्याच्यामध्ये.
अजित चव्हाण आपल्याकडेच येतो. हम्म हम्म
आता त्याचा महाराष्ट्राशी तसा काही पाहायला गेलं तर या garba या खेळाचा काही संबंध नाहीये.
हम्म
आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रामधून असे कुठले मुस्लिम वगैरे म्हणलेत बुवा की बाबा आम्हाला काहीतरी garba खेळायचा आहे, आम्हाला काहीतरी दांडिया खेळायच्यात, हा सगळ्यात पहिला आणि महत्वाचा प्रश्न आहे.
हम्म
दुसरी गोष्ट, ते जे सांगत आहेत की हिंदू धर्म काय मूर्तीपूजा वगैरे मानत नाहीत आणि त्यांना कशाला त्याच्यामध्ये एंट्री वगैरे द्यायची, तर हे आधार वगैरे जे आहेत हे देखील निराधार आहेत. यजुर्वेदामध्ये म्हणजे वेदांना जे मानतात त्यांच्याविषयी मी बोलतो की यजुर्वेदामध्ये लिहिलेलं आहे न तस्य प्रतिमा अस्ति, ज्याचा अर्थ असा आहे की ज्याची कुठलीही प्रतिमा नाही.
हम्म
त्याही पलीकडे यजुर्वेदामध्येच लिहिलेलं आहे की मूर्तीपूजा वगैरे या ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत या सगळ्यांना पूजू नका, निराकार ईश्वराला जे आहे ते पूजा, अशा पद्धतीने यजुर्वेदामध्ये म्हणजे वेदांमध्ये लिहिलेलं आहे. मग याच्याविषयी विश्व हिंदू परिषद यांची काय भूमिका आहे हा दुसरा एक प्रश्न आहे. तिसरी गोष्ट, हे जे म्हणतात की देवीला वगैरे मानत नाहीत किंवा या सगळ्या गोष्टींचा आदर वगैरे करत नाही. याच्याविषयी तर खूप मोठा पुरावा माझ्याकडे आहे. हे का खोटं बोलतात अशा पद्धतीने मला ते समजत नाही. आपल्या तिकडे एक हिंदू मुस्लिम ऐक्याची आणि गंगा जमनी एक तेहजीब या महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये आहे. तर मला या ठिकाणी एक स्त्रोत जो आहे तो गाऊन दाखवायचा आहे फक्त, आणि तो स्त्रोत कोणी लिहिला ते देखील मी तुम्हाला सांगतो.
हा,
नवरस सूर, हा एक एक मिनिट फक्त.
हो, लगेच,
नवरस सूर जुगजुग ज्योती अनुड सरोगुणी यसत सरो सती माता इब्राहिम प्रसाद भाई दुनी इब्राहिमी माला पिनक्सी नवा दंडुत कृत जपना. याचा अर्थ काय? हे सरस्वती माझी माता, इब्राहिमवर तुझी मोठी कृपा झाली की नवरसाचे सूर्य प्रदीर्घ कालावधीपर्यंत गुंजत राहतील आणि जगातील बुद्धिवंतांना हे गीत प्रेरणा देत राहतील. सरस्वती चमेलीचे फूल आहे, इब्राहिम फुलाची माळ गळ्यात घालून घेऊन तिच्या समोर नतमस्तक झाला आहे. हे कोण म्हणतंय? इब्राहिम आदिल शहा दुसरा ह्याचे लिखाण आहे. आणि ह्यांच्याकडे काय आधार आहे की या सगळ्या गोष्टी जे काही बोलतात याला? माझा हा प्रश्न आहे. समोर जे भाजपचे प्रवक्ते बसलेत त्यांनी मला याची उत्तर कृपा करून द्यावी.
बरं, मला सत्तेतल्या भाजप भाजपला याच्यावरती प्रतिक्रिया विचारू देत, कारण हिंदुत्ववादी संघटनांचे जे नेते आहेत ते म्हणतात की सरकारने याचा बंदोबस्त करावा की मुस्लिमांना एंट्री मिळणार नाही गरब्या गरब्यामध्ये. तर मग याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाची काय भूमिका असेल? अजित चव्हाणजी.
एकतर गुरुप्रसादजी, माझे नवरात्रीचे उपवास सुरू झाले, आज पहिला दिवस आहे.
बर.
एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की हा जो सण आहे हे व्रत आहे आणि तुम्ही जो सुरुवातीला जो सेलिब्रेशन शब्द जो वापरला ना तो चुकीचा आहे, तो तुम्ही परत घ्या. आणि पत्रकार म्हणून तुम्ही थोडंसं भान ठेवा की हे garba यांनी जी मुळात आमचा आक्षेपच हा आहे की ज्यांचा काही घेणं देणं नाही, काय संबंध आहे पैगंबर शेख प्रत्येक गोष्टीमध्ये येऊन आम्हाला आमच्या धर्मात आम्ही काय करायचं? अरे बाबा, आमच्या धर्माचं तर आम्हाला बघू देत ना, आम्ही बघू ना काय करायचं ते. आता ही जी मंडळी आहेत बाकीची, यांनी जे उदाहरण दिले जनजातीय आहे, त्याच्यामध्ये मांगनियार वगैरे असे जे लोक आहेत त्यांचं जबरदस्तीनं धर्मांतरण करण्यात आलेलं आहे. ते मूळचे हिंदूच आहेत बिचारे गाणारे लोक आणि आमच्याच देवतांची उपासना करणारे. त्यांना ज्या वेळेला प्रचंड मोठ्या प्रमाणावरती राजस्थानमध्ये तलवारीच्या जोरावरती तलवारी घालण्यात आल्या, त्यातले हे लोक आहेत. आता यांनी इब्राहिम आदिलशाह वगैरे तर सांगितलं, तुम्हाला कल्पना आहे का की महाराष्ट्रामध्ये बहमनी साम्राज्याची शकल झाल्यानंतर जे बादशाह झाले ते मूळचे ब्राह्मण, हिंदू ब्राह्मण होते. मग त्यांना त्यांच्या मूळ धर्माबद्दल, देवांबद्दल आदर असणारच ना, त्यांनी ते लिहिलेलंच आहे. आमचा थेट आक्षेप याच्यामध्ये विश्व हिंदू परिषदेच्या लोकांचा असा आहे की या काळामध्ये बघा, कुणीही हिंदूंच्या देवी देवतांची पूजा करत असेल, श्रद्धेनं त्यांना भजत असेल, तर त्याच्यामध्ये चुकीचं काहीच नाही.
आनंदच आहे.
हम्म.
आमचं तर म्हणणं असं आहे, म्हणजे माझं तर व्यक्तिगत म्हणणं असं आहे की आमची हजारो वर्षापासून श्रद्धा आहे की मक्केश्वराला महादेवाचं देऊळ आहे, जिथं पवित्र काबा आता आहे त्या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी हिंदूंना जलाभिषेकाची परवानगी दिली पाहिजे.
हम्म. हम्म. बर.
आमच्या नाकाने कांदे सोलू नाहीत ना. पैगंबर शेख आपली जेवढी उडी आहे तेवढंच आपण बोललं पाहिजे. तुम्ही बोला इतर गोष्टीमध्ये, आम्ही काही बोलत नाही.
हम्म.
हा, आणि रमजानच्या महिन्यामध्ये उपवासाच्या काळामध्ये एखादा धर्माचा वादाचा विषय काढून एखाद्या मुस्लिम व्यक्तीला अशा पद्धतीने गुरुप्रसादजी तुम्ही माझ्या धर्माच्या अतिशय महत्वाच्या गोष्टींचं तुम्ही इतर धर्मियांकडनं मला ऐकवताय, हा माझ्या धार्मिक श्रद्धांचा अपमान नाही का?
हम्म. नाही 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 असं असं कसं म्हणता येईल, असं कसं म्हणता येईल, असं कसं म्हणता येईल अजित चव्हाणजी?
आज माझ्या उपवासाचा पहिला दिवस आहे. एक मिनिट शांतपणे ऐका माझं, आता त्यांना भरपूर वेळ दिला तुम्ही, माझं बोलणं पूर्ण होऊ दे, माझं पूर्ण होऊ दे, पूर्ण होऊ देत असेल तर मी थांबतो, नाही तर मी जातो.
नाही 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 पण तुम्ही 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 जर असं पूर्ण करा, शांतपणे पूर्ण करा.
अजिबात नाही, हे निषेधार्ह आहे, अजिबात नाही.
आपलं आपलं वर आपलं हे बघा हे बघा हे बघा हे बघा आपलं नवरात्रीचं व्रत सुरू आहे, मला आदर आहे आपल्याविषयी.
काय झालेलं आहे?
आपण आपण शांतपणे मुद्दा मांडा, पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा.
कसं काय आता सेलिब्रेशन म्हणता तुम्ही? व्रत आहे नवरात्रीचा, उपवास असतो आमचा, हे सेलिब्रेशन आहे का?
पैगंबर शेख नंतर नंतर
धर्माचा खेळ मांडलाय का तुम्ही इथे? इतर कुणाला तरी आणून आमच्या धर्मात आम्ही काय केलं असते तुम्ही आम्हाला सांगणार का?
हो, असं असं म्हणू नका, असं म्हणू नका, असं म्हणू नका.
सेलिब्रेशन म्हणता तुम्ही? उपवास व्रतामध्ये आहोत आम्ही. आमच्या माता भगिनी त्या ठिकाणी नृत्य करतात.
नाही नाही, धर्म कोणा एका व्यक्तीचा नाही आहे ना, धर्म कोणा एका व्यक्तीचा नाही आहे ना.
हा काही खेळ बीळ बाकी इतर लोकांसाठी असेल, ते युनेस्को युनेस्कोने दिलेला असेल काय दर्जा द्यायचा तो, परंतु भगवतीची आराधना तिथं पूजा केली जाते.
अजित चव्हाणजी, अजित चव्हाणजी. हम्म
आमच्या भगिनी त्या ठिकाणी नृत्य करतात, तिथे कोण येईल न येईल हा व्यक्तिगत हिंदूंचा अधिकार आहे. आम्हाला मक्केश्वराच्या देवळामध्ये तीनशे साठ मूर्ती तिथं होत्या. आमच्या पूर्वजांपासूनची आमची श्रद्धा आहे. पृथ्वीच्या मध्यावरती मक्केश्वराचं देऊळ होतं जिथं आता काबा आहे.
हम्म
आम्हाला जल अर्पण करण्याकरता जाऊ देतील का? तो आपल्या अधिकाराचा भाग आहे का? त्याची चर्चा आपण केली पाहिजे का? आणि काय सेलिब्रेशन वगैरे सांगता हो तुम्ही? व्रत आहे नवरात्र, हे व्रत आहे. नऊ दिवस आम्ही हे व्रत करून दसऱ्याच्या दिवशी तळपत्या समशिरी घेऊन मुलतगिरीला जात होतो.
हम्म
हा आमचा इतिहास आहे, हा आमचा धर्म आहे. आणि जगदंबेची आराधना करण्याकरता जिथं आमच्या माता भगिनी नाचतात तिथं कोणाला सोडायचं आणि कोणाला नाही सोडायचं तो आमचा अधिकार आहे. आम्ही म्हणतो का मशिदीत कोण जाईल, चर्चमध्ये कोण जाईल, कुठं कोण जाईल? संविधानाने दिलेला आम्हाला तो अधिकार आहे. आणि याच्यावरती कार्यक्रम वगैरे कसले करता आपण? काय संबंध आहे लोकांचा इतरांचा आम्हाला शिकवण्याचा? जे लोक धर्मांतरित आहे, ज्यांच्या मनामध्ये वेदना होत्या त्या काळामध्ये, ते आपल्या पूर्वजांची आणि आपल्या देवांची आठवण करून लिहिणारच ना साहेब.
नाही म्हणजे आपली भूमिका. हम्म हम्म हम्म
मूळचे सगळे हिंदूच आहेत. आणि विशेष म्हणजे या नवरात्रीच्या दिवसामध्ये मुलींना लव जिहादचं शिकार बनवलं जातं, तशी अनेक प्रकरणं आहेत.
खरंय.
तुम्हाला एवढंच वाटतं हिंदू धर्म स्वीकारा आणि जगदंबेची आराधना करण्याकरता या ना नऊ दिवस, स्वागत आहे तुमचं.
हम्म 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 मी विचारतोय पैगंबर शेख यांना विचारतो, याच्याविषयी विचारतो, पण मला आधी काँग्रेसकडे जाऊयात. काकासाहेब कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. काकासाहेब कुलकर्णी, अजित पवारांनी जी मांडणी केली अर्थात त्याच्यावर आपलं उत्तर, आणि मग मला पुढे अर्थातच विश्व हिंदू परिषदेकडे जायचं.
गुरुप्रसादजी, माझं नाव अजित चव्हाण आहे, मी भारतीय जनता पक्षाचा सहमुख्य प्रवक्ता आहे.
अजित
काय म्हणता?
माझं नाव अजित चव्हाण असं आहे
अजित चव्हाण आहे ते,
अजित चव्हाण, अजित चव्हाण.
अजित चव्हाण आहेत आपल्याकडून अजित पवार आलं गेलं, ठीक आहे.
आणि नवरात्रीचं व्रत सुरू आहे, सेलिब्रेशन नाही, हा ख्रिसमस नाही,
तर आपण जर बघितलं
नाही नाही, हे बघा अजित
आमचे
आपण जर
चव्हाण, अजित चव्हाण सेलिब्रेशनला आपल्याकडे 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 नाही नाही नाही, ऐका ना ऐका ना, कुठल्याही कुठल्याही सण उत्सवाचं आपण सेलिब्रेशन करतो.
उपवास आहेत. सेलिब्रेशन नाही, व्रत आहे, हे व्रत आहे. तुम्ही उपवास करत नसाल, आम्ही करतो, बरोबर. हिंदू उपवास करतात, आमचं आमचं व्रत आहे, आमची श्रद्धा आहे.
आपण आपण त्या उत्साहामध्ये आपण कुठलाही उत्सव जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्या उत्सव कुठलाही उत्सवाचा एक उत्साह असतो, कुठल्याही उत्सवाचा एक उत्साह असतो, त्या उत्साहातनं आपण सगळे garba आणि दांडिया खेळायला जात असतो.
ज्यांची नसेल त्यांना सांगा, हे सेलिब्रेशन नाही, हे व्रत आहे. आमच्या पावित्र्य आहे, साधना आहे, उपवास आहे.
पावित्र्य आहे, शंभर टक्के पाऊस पावित्र्य आहे. नवरात्रोत्सवाचं जसं आहे तसं गणेशोत्सवाचं आहे, प्रत्येक उत्सवाचं आहे.
नवरात्र सेलिब्रेशन म्हणता का तुम्ही?
म्हणजे डीजे लावला कोणी, कोणी दांडियामध्ये काय वेगळी गाणी लावली फिल्मी म्हणून ते पावित्र्य कमी झालं असं आम्ही म्हणत नाही आहोत, असं आपण कोणीही म्हणू नये. आपण सगळ्यांनी हे पावित्र्याचं भान राखूयात. मला कल्पना आहे, आपलं व्रत आहे, या सगळ्या विषयी आदर आहे, पण इतरांनाही त्यांची बाजू मांडू द्यात की. काकासाहेब कुलकर्णी आपण बोला.
अहो काय संबंध आहे इतरांचा? आता मुस्लिम आम्ही आमचे सण कसे करायचे आम्हाला सांगणार का? काय संबंध आहे या लोकांचा आम्हाला सांगायचा? आमच्या धर्माचा सण आम्ही कसा साजरा करायचा, त्याच्यात आमच्या महिला
ओ काकासाहेब कुलकर्णींना तर बोलू द्यात, ओ कुलकर्णींना तर बोलू द्यात.
अजित चव्हाणजी,
नाचत असताना आम्ही कोणाला जाऊ द्यायचं नाही जाऊ
अजित चव्हाणजी, अजित
दुसऱ्यांना पण संधी
द्यायचं
चव्हाणजी,
द्या.
एवढा अधिकार आम्हाला नाही का आता घ्यायचा?
अजित चव्हाणजी काकासाहेब कुलकर्णींना तर बोलू द्यात.
काय संबंध आहे इतरांचा?
पैगंबर शेख यांनी भूमिका मांडली आहे, काकासाहेब कुलकर्णींना बोलू द्यात. काकासाहेब कुलकर्णी.
आपण जर बघितलं तर दोन हजार चौदा पासनं या देशामध्ये या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि गेल्या अकरा वर्षापासून हिंदुत्ववादी सरकार म्हणून ही लोक काम करतायत.
हम्म
अजित चव्हाणांना माझा सवाल आहे, विश्व हिंदू परिषदेची जी जी काल विश्व हिंदू परिषदेनं काल जी घोषणा केली किंवा जे पत्र काढलं, त्यांची भूमिका भारतीय जनता पार्टी म्हणून तुम्हाला मान्य आहे का?
हो कुलकर्णी साहेब, तुमच्या घरामधलं कुटुंब नाचत असताना तुम्हाला आलेले चालतील मुसलमान, आम्हाला नाही चालणार. काय
अजित चव्हाणजी त्यांनी इंटरप्ट
ऐका,
सवाल करता तुम्ही मला?
नव्हतं केलं, आता
मला बोलू द्या, मला
धार्मिक बाबतीमध्ये
आता मग आता चुकीचं ठरेल.
अजित चव्हाणजी बोलू
धार्मिक बाबतीमध्ये
अजित चव्हाणजी,
द्या, अजित चव्हाणजी अजित
एवढं एवढी लाचारी करू नका
अजित चव्हाणजी त्यांनी
चव्हाणजी
हो लोकांची,
इंटरप्ट नव्हतं केलं, आता चुकीचं
मला बोलू द्या, गोंधळ घालू
एवढी लाचारी
ठरेल.
नका, ऐकून घेवायची क्षमता ठेवा.
लोकांसाठी करू नका.
आता चुकीचं ठरेल.
पहिल्यांदा पहिल्यांदा माझे मुद्दे मांडू द्या,
काँग्रेसची भूमिका असेल ती काँग्रेसची भूमिका
नाही नाही अजित चव्हाणजी
पहिल्यांदा माझे मुद्दे मांडू द्या,
तुम्ही सांगू नका.
प्लीज, अजित चव्हाणजी प्लीज, आता
नाही ते बोलू नका चॅनलवरती येऊन तुम्ही.
ही आमची भूमिका नाही, ती विश्व हिंदू परिषदेची भूमिका आहे आणि त्याला समर्थन आम्ही दिलेलं आहे.
आता चुकीचं, आता मग वादविवाद होणार नाही.
मला पहिला बोलू द्या, माझी भूमिका मांडल्यानंतर तुम्ही
मला
घरामधल्या
बोला,
मला शंकर गायकरांकडे पण
बहिणी नाचत असताना
तुम्हाला बोला,
जायचंय, त्यांचीही भूमिका समजून
इतर धर्मियांना यायचं नाही,
तुम्ही मला पहिल्यांदा
घ्यायची आहे.
बाहेरचं कोणी यायचं नाही, एवढा
काकासाहेब कुलकर्णी
पहिल्यांदा बोलू द्या.
फक्त जर साधी मागणी असेल त्याच्यामध्ये कसलं राजकारण आणता हो तुम्ही?
please please please, Ajit Chavan please, Ajit Chavan please. नाही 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 नाही, हे चुकीचं होईल.
माझा प्रश्न असा आहे, हो अजित चव्हाणजी तुम्ही ऐकून घ्या, गोंधळ घालू नका उगाच, पहिला ऐकून घ्या
काकासाहेब
मग
मग तुम्ही बोलायला शिका. विश्व हिंदू परिषदेची भूमिका तुम्हाला मान्य आहे का भारतीय जनता पार्टीला?
हे तुम्ही असे अजित चव्हाणला हे सवाल बिवाल हे असलं काय सांगू नका, हे सांगून ठेवतो तुम्हाला मी.
पहिल्यांदा त्याचं उत्तर पहिल्यांदा ते द्या.
हा, हे हा धर्माचा विषय आहे, याच्यामध्ये तुम्ही राजकारण आणू नका, आम्ही आणत नाही.
विश्व हिंदू परिषदेची भूमिका तुम्हाला मान्य आहे का?
ते विश्व हिंदू परिषदेने सांगितलंय ही हिंदूंची भावना आहे.
विश्व हिंदू परिषदेची भूमिका भाजपाचे सहमुख्य प्रवक्ते म्हणून तुम्हाला मान्य आहे का ती भूमिका?
समर्थन आहे भारतीय जनता पार्टीचं त्याला, माझं समर्थन आहे व्यक्तिगत, पक्ष म्हणून आमचं समर्थन आहे.
बरं, त्यांनी समर्थन दिले.
माझा प्रश्न एवढाच आहे, विश्व हिंदू परिषदेची ही भूमिका भाजपाची सहमुख्य प्रवक्ते म्हणून तुम्हाला मान्य आहे का?
कुलकर्णी आपला मुद्दा मांडा आणि मग मला विश्व हिंदू परिषदेकडे जायचंय. कुलकर्णी
तुम्ही इथे व्यक्तिगत बसला नाही, भाजपचे सहमुख्य प्रवक्ते म्हणून बसलेला काय
अहो भारतीय जनता पार्टीची भूमिका ही सांगितली मी तुम्हाला. काँग्रेसची भूमिका ही आहे का सांगा तुम्ही? हिंदूंच्या लेकीबाळी नाचत असताना इतर धर्मियांनी तिथे येऊन त्यांचे खेळ
मग ऐकून घ्या तुम्ही, पहिल
कुलकर्णी, आपण काँग्रेसची भूमिका मांडा.
काढले तर तुम्हाला चालणार नाही. ही काँग्रेसची भूमिका आहे का?
कुलकर्णी, आपण काँग्रेसची भूमिका मांडा.
आहे का अधिकृत भूमिका काँग्रेसची?
पहिल्यांदा ऐकून घ्या तुम्ही, पहिल्यांदा ऐकून घ्या.
त्यांना मान्य आहे विश्व हिंदू परिषदेची
हात नाही ज्याचा तुमचा हात आहे तसा
मग
भूमिका, त्यांना मान्य आहे.
आमचा पण आहे. ऐकून घ्यायला शिका पहिल्यांदा.
अरे लाजा वाटलं पाहिजे. मतांसाठी किती खाली पडाल अजून?
अरे तुम्ही किती लाचार होताय ते बघा.
बरं, शेवटची पाच मिनिटं
जाती जाती
लाचार
कुलकर्णी, आपण
धर्माधर्मात खेळ
आहे, एवढे
भूमिका
करताय, काम
लाचार,
मांडा.
करताय, प्रत्येक सणाला धर्म वाढवताय तुम्ही, हे कोणती पद्धत आहे?
लाचार. अहो तुमचं आडनाव काय? आपण कुठे जन्माला आलो?
हा अकरा दिवस झाले तुम्ही सत्तेत आहे, तुम्हाला आज आठवत आहे का या सगळ्या गोष्टी?
धर्माची गोष्ट सोडा, एवढ्या गोष्टी तर सोडा.
आयडेंटिटी कार्ड चेक केलं पाहिजे, टिकली चेक केली पाहिजे, हे आज आठवत आहे अकरा वर्षानंतर?
मग एक काम करा, आता धर्मांतर करा, धर्मांतर करा, सोडा हे सगळं.
हे तुमचं हिंदुत्व का? हे हिंदुत्व का तुमचं? या देशामध्ये शांतता तुम्हाला बघत नाही का?
कशाला एवढी नाटकं करायची? मतं मिळवण्यासाठी इतकं एवढं खाली पडायचं?
अरे बंद करा तुम्ही, खोटे हिंदुत्वाची तुम्ही.
बरं, मला मला या वादातनं पुढे जाऊ देत, मला या वादातनं काँग्रेस आणि भाजपच्या वादातनं पुढे जाऊ देत.
त्या त्या तेजाचं रक्षण करायला शिका, नाहीतर इतके वर्ष कसे चालताय?
मूळ जो वाद आहे मूळ जो वाद आहे नवरात्र उत्सवाच्या नवरात्र उत्सवामध्ये मुस्लिम
निवडणुका जिंकायला म्हणून मायलेकी
नवरात्रामध्ये माझा प्रश्न
धर्मियांना एंट्री
सणांमध्ये घालत
एवढाच आहे
का नको,
काय तुम्ही
गुरुप्रसादजी,
विश्व हिंदू परिषदेकडनं भूमिका मांडण्यासाठी
हिंदूंच्या सवाल तुम्ही करा.
गुरुप्रसादजी
अजित
शंकर गायकर आपल्या
मला
चव्हाण तुम्हाला सवाल
बरोबर आहेत.
बोलायला तुम्ही वेळ देणार का नाही?
आहे, काय
गायकर गायकर सर, मी आपल्याकडे
पहिल्यांदा माझं
तुम्ही बोलणार
येतोय.
बोलणं होऊ द्या.
विषयामध्ये कोणाला?
गायकरजी, मी आपल्याकडे येतोय.
त्या अजित चव्हाणांचा माईक बंद करा पाच मिनिट.
मला मला तुमच्याकडनं हे समजून घ्यायचंय मला तुमच्याकडनं हे समजून घ्यायचंय मुस्लिमांना मुस्लिमांना जेव्हा आपण गरबाबंदीची
अजित चव्हाणांचा माईक बंद करा पाच मिनिट पहिल्यांदा.
अहो काय बोलायला तोंड आहे का आयुष्यामध्ये?
मागणी करता तेव्हा काय काय त्या मागचा विचार आहे, काय भीती आहे?
काय बोलणार तुम्ही? आमच्या लेकीबाळी नाचत असताना कोणी यायचं कोणी यायचं नाही, तो आमचा अधिकार आहे.
असं आहे, या या संदर्भामध्ये
अजित चव्हाण प्लीज, शंकर गायकर बोलतायत, प्लीज.
या या संदर्भामध्ये विश्व हिंदू परिषदेने आपली भूमिका इतकी स्पष्ट केलेली आहे की ज्यांना या नवरात्रीच्या संदर्भामध्ये आस्था आहे, त्या देवीच्या संदर्भामध्ये आस्था आहे, हा पवित्र सण आहे आणि हा इव्हेंट नाही.
हम्म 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 हम्म
आणि इव्हेंट नाही म्हणण्यापेक्षा इथे जे आहे नऊ दिवस आईची आराधना होते.
अगदी.
हा हा कुठल्याही बाष्पळ खेळाचा भाग नव्हे.
हम्म
त्यामुळं याच्या बाबतीमध्ये विश्व हिंदू परिषदेने ज्या काही हिंदू समाजाला ज्या काही कार्यपद्धती आखून दिलेल्या आहेत, कारण कसं आहे की याच्या माध्यमातून जो विद्रूप जो स्वरूप बाहेर पडलेला आहे आत्तापर्यंत, विश्व हिंदू परिषदेने या संदर्भात जवळजवळ चारशे केसेस लव जिहादच्या या पूर्णपणे स्पष्ट केलेल्या आहेत, त्याचे केसेस आमच्याकडे आहेत.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे अशा प्रकारचं ज्यातनं, आणि दुसरा मुद्दा असा आहे की या ठिकाणी जे मूर्तिभंजक आहेत हे मूर्तीला मानतात का, जे नाचायला येणारे आहेत की ज्यांची मागणी आहे की आम्हाला तिथे आलं पाहिजे.
हम्म
आयात नंबर अठ्ठेचाळीसमध्ये मुस्लिम अभ्यासक या ठिकाणी बसलेले आहे. हा कशाकरता आम्ही विवाद करतोय?
हो
आयात अठ्ठेचाळीसमध्ये स्पष्टपणे याचं नमूद केलेलं आहे की जे मूर्तीला मानतात, जे पूजतात, जे त्या संदर्भामध्ये आराधना करतात, त्या धर्माला सुद्धा मानतात, त्या व्यक्तीला सुद्धा मानतात, ते ते काफीर आहेत. इतकं स्पष्टपणे केलेलं असताना देखील इथे या सगळ्या मंडळींना इथे येऊन विध्वंसक प्रकार किंवा इथे प्रवेश कशाला हवे?
हम्म हम्म
त्यांनी भारतमाता जय, भारतमातेची जय म्हटलंय का? वंदे मातरम कधी म्हटलंय का? आई जगदंबेचा उदय उदय कधी म्हटलंय का?
जर त्यांना या भूमीमधल्याही मूर्तीपूजा नको आहे, त्यांना इथली देवदेवता नको आहे, इथली संस्कृती नको आहे, आणि या ठिकाणी काकासाहेब कुलकर्णी बसलेले आहेत, ज्या इस्लामने आमच्या आया बहिणी पळवल्या आणि मळवल्या त्या इस्लामला हिंदू धर्म त्यांनी नाचावं ना, आपल्या घरी जावं, आपल्या नाही नाही आपल्या घरी ऐकून घ्या, माझी माझी भूमिका स्पष्ट होऊ द्या, ऐकून घ्या गुरुप्रसादजी, माझी भूमिका थोडक्यात आहे.
हम्म हम्म बरं पैगंबर शेख, मी उत्तर घेतो पटकन, माझ्याकडे दीड मिनिट आहे, शेवटचा शेवटचा दीड मिनिट आहे. गायकर गायकर सर, हा
माझं म्हणणं एवढंच आहे की ज्यांनी हा नाही नाही आणि म्हणून जे आता काकासाहेब
हम्म नाही, मला लक्षात आला तुमचा मुद्दा.
अहो ऐका ना त्यांचं थोडस.
जे म्हणतात, काकासाहेबांनी आपल्या बॉसला विचारावं, हा खरगेंना विचारावं, ज्यांनी भोगलेला आहे इस्लाम भोगला आहे, ज्यांनी पाहिलेलं आहे त्यांना विचारावं ना इस्लाम काय आहे.
बर पैगंबर शेख, मला तुम्हाला विचारायचंय तुम्हाला विचारायचंय की जेव्हा अशा प्रकारची एखादी मागणी होते तेव्हा मुस्लिम समाज फक्त निषेधापुरता मर्यादित राहतो, निषेध करतो आणि मग तो विषय बाजूला पडतो.
त्यामुळे
पण मुळात काही सकारात्मक पावलं समाज म्हणून मुस्लिम समुदायाने सुद्धा उचलण्याची गरज आहे, हे आपण मान्य करताय का?
एक सगळ्यात पहिली गोष्ट, हे जे काही विश्व हिंदू परिषदेने मागणी केलेली आहे किंवा अजित चव्हाण सर जे काही बोलत आहेत की बाबा गरब्यामध्ये मुस्लिमांनी येऊ नये वगैरे, या संदर्भामध्ये कुठल्या मुस्लिमांनी निषेध केलाय हा माझा प्रश्न आहे. कोणीच निषेध केलेला नाही या गोष्टीचा.
हम्म हम्म
उलट मुस्लिम समाजाची काय भूमिका आहे की या गरब्यांमध्ये वगैरे तुम्ही जाऊ नका, जेणेकरून काही तणावपूर्ण वातावरण निर्माण होणार नाही.
हम्म हम्म
दुसरी गोष्ट अशी की विश्व हिंदू परिषदेचे सन्माननीय व्यक्ती या ठिकाणी बसलेत, बरेच आक्षेपार्ह त्यांच्याकडून देखील बोललं गेलं, अजित चव्हाणांकडून देखील बोललं गेलं.
हम्म
मला मात्र मला त्या विषयावर न बोलता ज्या मुद्द्यासाठी आपण चर्चा घेतली त्या मुद्द्यावर बोलायचंय. गेल्या दोन तीन वर्षापासून हा मुद्दा सलग विश्व हिंदू परिषदेकडून मांडला मांडला जातोय की बुवा मुस्लिमांना गरब्यामध्ये प्रवेश द्यायचा नाही किंवा गैर हिंदूंना गरब्यामध्ये प्रवेश द्यायचा नाही.
हो हम्म
हा एक दुसरा मुद्दा असतो. गैर हिंदूंमध्ये फक्त मुस्लिमच काउंट केले जातात, तो भाग वेगळा आणि त्याच्यावर देखील काही आक्षेप नाहीये.
पण संबंध काय पैगंबर शेख? आमच्या धर्माची पूजा आहे, त्याच्यामध्ये आमच्या धर्मियांना आम्हाला नाही बोलवायचं, झाला विषय.
मात्र मात्र ऐका ना अजित सर, दोन मिनिटं थांबा की सर, ऐका ना सर, दोन मिनिटं थांबा.
शेवटचे तीस सेकंद आहेत, शेवटचे तीस सेकंद आहेत, प्लीज
मी तुमचं सगळं ऐकलं, मी तुम्हाला मी तुम्हाला काहीतरी बोललो का अजित सर?
माझं आम्ही आग्रह करतो का शुक्रवारच्या नमाजला मला बोलवा. मला एक काम करा, ज्या वेळेला तुम्ही पुण्यात
प्लीज शेवटचे तीस सेकंद आहेत.
अहो मी तुम्हाला काहीच बोललो नाहीये.
राहता ना, मला शुक्रवारच्या नमाजला प्रवेश पाहुणा म्हणून बोलवा, मला यायचंय नमाज.
अहो मी तुम्हाला मी तुम्हाला काहीच बोललो नाहीये.
असं कसं, मला नमाजला यायचंय ना, मला यायचंय नमाजला, आणि सोबत माझं पाळीव डुक्कर आहे ते घेऊन यायचं.
दो, दोन दोन मिनिट, तुम्ही शुक्रवारच्या नमाजला पण या सर, माझा काही आक्षेप नाहीये. या ना सर तुम्ही नमाजला, मी तुम्हाला निमंत्रण देतो.
येऊ द्याल का तुम्ही मला मशिदीत?
मी तुम्हाला दरवा दर्गामध्ये पण यायला तो निमंत्रण देतो आणि मशिदीतले पण निमंत्रण देतो.
मला माझ्यासोबत पाळीव डुक्कर आहे ते मला घेऊन यायचंय, मी घेऊन आलो तर चालेल का तुम्हाला?
अहो सर, मग ही विकृती झाली ना सर, मग या पद्धतीनं बोलणं विकृती झाली सर.
मग कसं आता आमच्याकडे आमच्या गरब्यामध्ये येऊन मुलींना नेऊन चारशे केसेस येतो, त्यांचा धर्म बदलून विकृती नाही आम्हाला.
आता मी तुमच्या भावनांचा आदर करतोय. मी तुम्हाला अहो मी तुम्हाला काय म्हणतोय, दोन मिनिटं ऐकून घ्या माझा प्रश्न. अहो अजित सर, तुमच्या आणि माझ्यापेक्षा माझ अहो तुमच्या आणि माझ्यापेक्षा एक महत्वाचा प्रश्न आहे.
म्हणजे मला मला पवित्र काब्याच्या मंदिरामध्ये प्रवेश द्याल का? मला तिथे द्यायला आपण तो तुमच्या अधिकाराचा विषय आहे का?
एक मिनिट, अहो अहो दोन मिनिटं जरा मला मला जे आहे ना
नाही, शेवट शेवटचे तीस सेकंद आहेत, प्लीज प्लीज.
नाही, मला एक गोष्ट कळत नाही, न्यूज चॅनल पण कशा चर्चा करतात राव?
एक एक लक्षात घ्या. गेल्या दोन तीन वर्षामध्ये गेल्या दोन तीन वर्षामध्ये किती मुस्लिम जे आहेत ते गरब्यामध्ये आले महाराष्ट्रामध्ये, हा माझा प्रश्न आहे.
आमच्या धर्माची पूजा आहे, आमचा garba आहे, आमच्या देवीचा उत्सव आहे, आमचं व्रत आहे, आमचा उपवास आहे.
मग तुमचं असं
गुरुप्रसादजी, काय
हे
म्हणणं आहे पैगंबर शेख,
संबंध आहे इतर धर्मियांचा?
दरवर्षी हा मुद्दा घेतात,
पैगंबर शेख
आम्हाला ज्यांना बोलवायचं त्याला बोलू.
मात्र किती मुस्लिम आले ते सांगत नाहीत.
पैगंबर शेख तुमचं असं म्हणणं आहे तुमचं असं म्हणणं आहे की मुळात मुस्लिम समुदायालाच रस नाहीये garba आणि दांडियामध्ये सहभागी होण्याचा.
अहो तुम्ही पहिल्या सेगमेंटमध्ये तुम्हीच सांगताय एवढे लोक येतात, इतके मुस्लिम येतात, हे पूर्वापार सहभागी होतात,
हम्म
नाहीच रस त्यांना, कोणालाच इंटरेस्ट
आता नाही होऊ द्यायचं,
बर
नाहीये,
संपला विषय.
बर बर
मुंबई, Pune, नाशिक, Nagpur, छत्रपती संभाजीनगर या शहरांमध्ये ज्या
कोणी इंटरेस्टेड पण नाहीये त्या गोष्टीमध्ये
बरं माझी वेळ
क्लब्समध्ये
करण्यामध्ये.
संपत आली म्हणून मी दोघांनाही
मी तुम्हाला
गरब्याचं आयोजन केलं बरोबर,
थांबवतो.
सांगितलं
माझी वेळ संपत आली
त्या
काय की हा
म्हणून दोघांनाही
ठिकाणी काय परिस्थिती
गुजरातशी निगडीत
थांबवतो.
आहे
प्लीज प्लीज
विषय आहे आणि
हे वेगळं सांगायला नको
पैगंबर शेख आणि अजित चव्हाण,
सांस्कृतिक विषय आहे हा
पूर्वप्रसिद्धी.
अगदी
गुजरातमध्ये.
त्यामुळं
आता
शेवटाकडे मी आहे, मला एवढंच
आमच्या
जे जे या गोष्टी इथे करतात
म्हणायचंय, सण आणि
कार्यक्रमामध्ये धार्मिक कार्यक्रमामध्ये
ते त्या गोष्टी गुजरातमध्ये नाही
उत्सव हे कुठल्याही एका
धार्मिक कार्यक्रम आहे ना, या
करू शकत.
धर्माशी संबंधित असले तरी सुद्धा नाही नाही सण आणि उत्सव हे कुठल्याही कुठल्याही एका धर्माशी संबंधित असले तरी सुद्धा भारतीय म्हणून एकत्रितपणे ते साजरे करणं, त्यानिमित्तानं आपण सगळ्यांनी एकत्र येणं, एकमेकांचा आनंद वाटून घेणं ही आपली संस्कृती आहे आणि आपले आपल्यावरचे संस्कार राहिलेले आहेत.
धार्मिक कार्यक्रमामध्ये प्रवेशाचा अधिकार ज्याचा त्याला आहे.
अगदी गणेशोत्सवापासून नवरात्रोत्सव ते अगदी ईद, नाताळ अशा अगदी सर्व धर्मीयांच्या उत्सवातला सहभाग हा उत्सवातला आनंद वाढवणारा राहिला. पण इथे प्रश्न असा पडतोय की एका विशिष्ट धर्मातल्या काही लोकांच्या दुष्कृत्यांमुळे या एकत्र येण्यावरच आपल्याला जर का पाणी सोडावं लागलं तर ते योग्य असेल का? मुळात तसं होऊ नये म्हणून आपल्याला प्रयत्न करावे लागतील, कारण ज्या देवीच्या शक्तीचा हा उत्सव आहे ती वाईटाच्या विनाशातनं चांगल्यापर्यंत पोहोचण्याचा संदेश आपल्या सगळ्यांना देत असते, हे आपण तरी विसरून चालायचं नाही. याच नोटवरती चरख्याच्या धुरड्यामध्ये आज आपण इथेच थांबूया. सगळ्या मान्यवर पाहुण्यांनी यासाठी वेळ दिला त्याबद्दल सगळ्या पाहुणे मंडळींचा आभार. पाहत राहा pudhari news.